नमस्कार, श्री स्वामी समर्थ. किचनमध्ये कुकर जितका महत्त्वाचा असतो, आणखीन एक तितकीच महत्त्वाची गोष्ट आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपण कुकर का वापरतो? तर वेळ वाचवावा, आपलं काम झटपट व्हावं आणि वेळेची बचत व्हावी यासाठी, कारण भाजी लवकर शिजण्यासाठी कुकर महत्त्वाचा असतो. त्याचबरोबर आज मी तुमच्यासोबत दूध तापवण्याचा कुकर शेअर करणार आहे. हा आहे दूध तापवण्यासाठीचा कुकर. अगदी साधा आहे. त्याच्यामध्ये कशी कशी प्रोसेस करायची हे सांगते. तर ही फिरकी आहे ती काढलेली आहे, त्याच्यामध्ये ना आपण पाणी भरायचं. पाणी भरताना काय करायचं, त्याच्यासोबत एक फनेल येतं. पण मी हा कुकर माझा 4 ते 5 वर्षापूर्वी घेतलेला आहे. आता मी ते फनेल कुठं ठेवलं आहे मला आठवत नाही, पण मी पाणी हातानंच, असं छोटा ग्लास आहे माझ्याकडे, त्यानंच भरते आणि मी तसंच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा माझ्यासाठी खूप मला महत्त्वाचा वाटतो, कारण माझ्याकडून दूध बराच वेळेस उतू जायचं आणि दूध उतू गेलं की सगळा गॅस खराब व्हायचा, गॅस ओटा खराब व्हायचा आणि त्या दूध तापवल्याचा तो लोंढा सगळा साईडनं जायचा. मला पूर्ण गॅस धुवून काढावा लागायचा, ओटा साफ करून घ्यावा लागायचा आणि माझा अर्धा तास ते साफ करण्यासाठीच वेळ जायचा. मग मला ह्या कुकरबद्दल माहिती मिळाली, चटकन घेऊन आली आणि तो कुकर मी आज गेली 4 ते 5 वर्ष झालं वापरते. अशा पद्धतीनं जर आपण पाणी भरलं ना तर आपला कुकर याला काहीही होत नाही. फक्त पाणी भरताना काळजी ही घ्यायची की शक्यतो नळाचं पाणी भरा, नाही तर आपण फिल्टरचं पाणी जे वापरतो ना ते भरा, म्हणजे आतमध्ये खर येणार नाही, कारण जे क्षार निर्माण होतात ना बोरच्या पाण्याचे, तसे निर्माण होणार नाहीत. आता मी फिरकी लावून घेते. कधी कधी काय होतं बघा, आपण थोडं पाणी जास्त भरतो. मी नेहमीच थोडंसं जास्त पाणी भरत असते, कारण मला वाटतं कमी नको पडायला, कारण पाणी जर आटून गेलं तर माझा कुकर जळून नको जायला, म्हणून मी ही काळजी घेते. आणि पाणी जर जास्त झालं तर पुढे काय होतं हे बघा, असं टिपकतं, म्हणजे आपण थोडंसं जास्त पाणी भरलेलं आहे. त्याचा कसलाही म्हणजे हे नाही आहे की याच्यामुळे काही त्याला खराबी वगैरे होईल की काय, अजिबात नसतं तसं. आणि हा कुकर खूप फायद्याचा आहे. आता मी हा कुकर कुठून घेतला ते तुम्हाला सांगते. मी लोकल मार्केटमधून, आपले भांडेवाल्याचे दुकानं असतात ना, त्या भांडेवाल्याच्या दुकानामध्ये जसे प्रेशर कुकर मिळतात तसाच दूध तापवायचा कुकरही मिळतो. अगदी 300 रुपयामध्ये मी हा 4-5 वर्षापूर्वी घेतलेला आहे. आता जास्तीत जास्त 100-150ने याची किंमत वाढलेली असेल. माझा हा 2 लिटरचा कुकर आहे आणि 2 लिटर दूध अगदी आरामात याच्यामध्ये तापून निघतं. मी माझं सकाळचंच दूध तुमच्यासोबत शेअर करत आहे दाखवण्यासाठी की दूध तापवताना काय काय प्रोसेस घडते ते. अगदी याच्यामध्ये आधी पाणी न विसरता भरायचं आहे आणि मग फुल गॅसमध्ये तो तुम्ही गॅसवरती तापवायला ठेवू शकता. आणि बऱ्याच वेळेस बघा आपण कामामध्ये बिझी असतो स्वयंपाक करण्यात, माझ्याकडून तसंच व्हायचं. पहिले आपण काही मुलांचा डबा वगैरे करण्याच्या घाईमध्ये असो की गॅसवरती दूध सगळं उतत जायचं आणि ते उतू गेलेलं दुधापेक्षा तो झालेला पसारा आणि जो राडा आवरायला वेळ लागतो त्याने खूप परेशान व्हायचे मी. मग मी हे मला खूप महत्त्वाची गोष्ट वाटली म्हणून मी ही घेतली. आणि तुम्हाला सांगते, जेव्हा आता पाणी जास्त जर झालं ना तर याच्यातून असं बाहेर निघतं, त्यानं घाबरायचं नाही, काही नाही. पाणी जे एक्स्ट्राचं आहे ते निघून जातं आणि जे बरोबर आहे ते हे होतं आणि ते शिट्टी द्यायला लागतं. जेव्हा आपलं दूध तापवायला तापलं हे दाखवण्यासाठी ते शिट्टी देतं, मग आपण गॅस बंद करू शकतो आणि साधारण 4 ते 5 घंटे आपलं दूध गरम अवस्थेमध्ये घरामध्ये राहतं, झाकून राहतं. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि हा कुकर माझ्यासाठी खूप म्हणजे खूपच यूजफुल आहे मला, म्हणून मी हा तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला आहे. मी दिलेली माहिती जर तुम्हाला महत्त्वाची वाटली आणि तुमचंही माझ्यासारखंच काहीसं दूध उतू जात असेल तर नक्की ही वस्तू तुमच्यासाठी गरजेची आहे असं समजून या दिवाळीमध्ये किंवा तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही घेऊ शकता. व्हिडिओ जर महत्त्वाचा वाटला तर जरूर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि हो, मी गॅस कमी पण केलेला नाही, मी फुल गॅसमध्ये तुम्हाला दूध कसं तापवायचं हे शेअर केलेलं आहे. बऱ्याच वेळेस आपण कमी गॅस करू शकतो, इथं दूध उतू जाण्याचं कसलंही टेन्शन नाही, आपलं दूध कधीच उतू जाणार नाही. हे तुम्ही बघू शकता आणि ऐका, हे अशा पद्धतीनं शिट्टी वाजते तेव्हा समजून जायचं की आपलं दूध हे तापत आलेलं आहे. बऱ्यापैकी आणखीन 5 मिनटं जर अजून अशी शिट्टी कंटिन्यू ठेवली तर आपलं दूध उकळायला लागतं आणि उकळून ते आटायला सुरुवात होते, पण उतू अजिबात जात नाही. मला हा कुकर माझ्यासाठी खूप यूजफुल वाटतो, कारण माझे सकाळचं धावपळीचं आवरणं, त्याच्यामध्ये बराच वेळ दुधाकडे नाही लक्ष दिलं तर दूध हे उतू जातं, म्हणून हा व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करावासा वाटला. जर तुम्ही वर्किंग वुमन असाल तर हा कुकर तुमच्यासाठी खूप यूजफुल आहे. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कळवा. आता आपलं दूध हे तापलेलं आहे आणि हे 3 ते 4 घंटे अगदी कडक राहतं.